तर आपण आज बघणार आहोत की मिरची वर्षभर कशी टिकवायची, कशी वाळवायची आणि कोणती मिरची घ्यायची, कोणती मिरची घ्यायची, कशा पद्धतीने घ्यायची, हे सर्व माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ही मिरची एवढी चविष्ट लागते कशासोबत पण, तर आपण पूर्ण व्हिडिओ बघा बघा कुठेही स्किप न करता. पूर्णतः दोन वर्ष टिकणारी अशी ही मिरची आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेली आहे पोपटी मिरची आहे, बिलकुल तिखट नाही. मिरची साठवणूक वाळवण्यासाठी मिरची बनवताना पोपटीच मिरची घ्यायची, हिरवी मिरची घ्यायची नाही किंवा जास्त डार्कवाली मिरची घ्यायची नाही, त्यामुळं तिखटपणा जास्त असतो त्या मिरचीमध्ये. तर अशा पद्धतीने लांब kakada mirchi पण म्हणतात या मिरचीला. तर अशा पद्धतीनेच मिरची घ्यायची पोपटी कलरची. तर हे बघू शकता मी फक्त याच्यात मीठ टाकणार आहे, कारण की तुम्ही अदर सांडगी मिरची बनवताना अदर मसाले पण टाकू शकता, पण जर मिरची खूप काळ टिकवण्यासाठी ठेवायची असेल दोन वर्षासाठी, त्याला बारीक किडे असे लागते, त्यामुळं नुसतं मीठ भरून ही मिरची तुम्ही दोन वर्षेही पॅक बंद डब्यात भरून ठेवू शकता. तर मधून अशी कट करायची आणि नुसतं मीठ भरायचं त्याच्यात, बाकी काहीही भरायचं नाही. जर तुम्ही दुसरा काही मसाला भरला त्याच्यात की त्या मिरचीमध्ये काय होतं की कीड लागते, असे बारीक बारीक किडे होतात खूप दिवसानंतर, किंवा मिरची चांगल्या वाळल्या नाही गेली, वर्षभराच्या आतच किडे लागतात त्या मिरचीला. तर तुम्ही नक्कीच अशी मिरची नुसती मीठ भरून अशी मिरची तुम्ही दोन वर्षेही टिकू शकतात घरी. तर ह्या अशा पद्धतीने ही मिरची कट करून घ्यायची मधून. थोडी मेहनतीचं काम आहे कट करणं, पण मिरची एकदम छान लागते, दोन वर्षे टिकून राहते. तर ह्या अशा पद्धतीने आपण आता मी दोन तुम्हाला मिरच्या करून दाखवलेल्या आहे. तर साधारण ह्या मिरच्या मी एक किलो घेतल्या होत्या, स्वच्छ धुवून घ्यायच्या मिरच्या. आणि हे बघा पूर्णतः मिरची कट करून त्याच्यात मीठ भरून ठेवलेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण मिरची फक्त मीठ भरून अशी वाळून ठेवू शकतात. ह्या मिरच्या तुम्ही दोन वर्षे टिकून राहतात, कुरकुरीतपणा ॲज it is राहतो मीठ भरल्यामुळं. जर तुम्ही त्याच्यात दुसरा काही मसाला भरला किंवा दह्यात मिरची केली तर ती मिरची सहा महिनेच टिकवण्यास मदत होती, नाहीतर ती मिरची जास्त काळ टिकत नाही किंवा त्याच्यात क्रिस्पीपणा राहत नाही जास्त दिवस. तर मिरची ही मी आता वाळू घालणार आहे. तर ही मिरची चांगल्या कडकडीत उन्हातच वाळू घालायची. हे बघू शकता दोन दिवस लागतात मिरची वाळायला आणि मिरची ही चांगल्या पद्धतीने वाळू द्यायची आहे. बघू शकता तुम्ही मिरचीचा कलर पूर्णतः चेंज झालेला आहे. तर मिरची एवढी क्रिस्पी वाळलेली आहे आणि चांगली वाळल्यावरच मिरची चांगल्या एअरटाईट डब्यात भरून ठेवायची, जेणेकरून मिरचीला कोणतीही कीड वगैरे लागणार नाही. तर तुम्ही बघा मिरची किती छान वाळलेली आहे. तर तुम्ही दह्यातल्या मिरच्याही करू शकता, पण त्या मिरच्या लॉंग लाईफसाठी टिकत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या अशा पद्धतीने नुसते मीठ भरून मिरची बनवली तर तुम्ही ही मिरची खिचडीसोबत, किंवा साध्या पोळीसोबतही खाऊ शकतात, लेकरं पण आवडीने खातात. तर बघा आपण आता तळून बघूया. थोडं जरी तेल असेल तर मिरची लगेच तळल्या जाते ही, कारण मिरची चांगली वाळलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मिठामुळं इतकी चविष्ट लागते, नुसती पोळी लेकरंही खातात कारण तिखटपणा कमी आहे या मिरचीमध्ये. ही काही सांडगा वगैरे मिरची नाही, पण ही मिरची नक्कीच तुमच्याकडे दोन वर्ष टिकेल, शाश्वतीनं सांगते, एकही कीड वगैरे लावून लागणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही मिरची घरच्या घरी साठवून ठेवा, दोन किलो एक किलो करून वर्षभर टिकते. पावसाळ्यात अशी मिरची खायला खूप टेस्टी लागते. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हे बघू शकता मिरची मिरची किती छान तळल्या गेलेली आहे. धन्यवाद.